रायगडकरांची आता पाणी चिंता मिटलेली आहे. अठ्ठावीस पैकी तेवीस धरणं शंभर टक्के भरलेली आहेत आणि पाच धरणांमध्ये ऐंशी टक्के पाणीसाठा आहे. रायगडच्या धरणांमधल्या पाणीसाठ्यामध्ये सध्या मोठी वाढ होताना दिसतीये. जुलै महिन्याच्या अखेरच्या टप्प्यात रायगडकरांची पाणी समस्या आता मिटलेली आहे. कोलाड पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येणारी रायगड जिल्ह्यातल्या सव्वीस पैकी तेवीस धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत आणि उर्वरित पाच धरणांमध्ये ऐंशी टक्के इतका पाणीसाठा आहे आणि अठ्ठावीस धरणामधला एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी टक्के इतका आहे. पावसामुळे रायगडच्या धरणांमधल्या पाणीसाठ्यात सध्या मोठी वाढ झालेली आहे.
तर रायगड जिल्ह्यामध्ये आपले अठ्ठावीस पैकी जवळपास आता तेवीस आपले लघु प्रकल्प सगळे भरलेले आहे. सध्या आपण डोलवल बंधाऱ्याला आहे आणि जर इनकेस पाऊस जास्त आला तर आपली सगळी यंत्रणा सुसज्ज आहे आणि प्रशासन एकदम अलर्ट मोडवर आहे.
Zee चोवीस तास.